नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET exam देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे आपल्या या CET एक्झामवर आलेले महत्त्वाचे सर्व प्रश्न, जसे की विभक्ती, कारक, कालरीती, नाम विशेषण, समास, वाक्यप्रकार, भाषा शिक्षण, अध्ययन पद्धती, अध्ययन अक्षमता, भाषिक कौशल्य, साहित्य आणि टोपण नावे, शब्दसंग्रह, वाक्प्रचार या प्रकारचे सर्व प्रश्न आपण आज पाहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. चला तर पाहूया. परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय तो म्हणजेच मराठी व्याकरण आणि अध्यापन शास्त्र. तर यावर विचारलेले आणि पुन्हा पुन्हा रिपीट झालेले काही महत्त्वाचे PYQs आपण पाहणार आहे. 50पेक्षा जास्त प्रश्न आपण पाहणार आहे. परीक्षा स्वरूप आणि रणनीती पाहिली तर परीक्षेची रचना जी आहे ती आहे एकूण प्रश्न 150, एकूण गुण राहणार 150, निगेटिव्ह मार्किंग आहे का? नाही. विषय भाषा 1 आणि भाषा 2 प्रत्येकी 30 गुण. तर मराठी व्याकरण आणि अध्यापन शास्त्र यामध्ये रणनीती जर पाहिली तर यामध्ये एक्सपर्ट स्ट्रॅटजी कोणती राहणार, तर पर्यायकट पद्धत, एलिमिनेशन मेथड. जसे की जेव्हा उत्तराची खात्री नसते तेव्हा चुकीचे पर्याय आधी बाजूला करा. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. पहिला प्रश्न आपण सराव करत आहे, विभक्ती आणि कारकार्थावर विचारलेले प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, तळ्यात इंदलेख या शब्दाचा विभक्तीचा कारकार्थ ओळखा. ऑप्शन आहे कर्ता, करण, अधिकरण, अपदान. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 अधिकरण. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यय जो आहे त, हा जो प्रत्यय आहे त, हा सप्तमी विभक्ती देतो आणि हे स्थान किंवा वेळ दर्शवितो. ठीक आहे. दुसरा प्रश्न, ने ए शी हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? द्वितीया, तृतीया, चतुर्थी, सप्तमी. तो उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तृतीया. तृतीया म्हणजेच साधन. याचा जो कारकर्ता आहे तो आहे साधन. सफिक्समध्ये काय येते? ने ए शी, नेही इशी. नंतर काळ आणि रीतवर काही महत्त्वाचे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जातात, जसे राम दररोज ग्रंथालयात जात असे, वाक्याचा काळ ओळखा. साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. तर उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 रीती भूतकाळ. तर या वाक्यात दररोज नियमित शब्द असल्यास डोळे झाकून रीती भूतकाळ करावे, म्हणजेच रीत ही दिलेली असते दररोज आणि नियमित असे जर शब्द असेल तर. नंतर प्रश्न दुसरा, मी चित्र काढत जाईल, काळ ओळखा. रीती भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रीती भविष्यकाळ. तर यामध्ये पहा, क्रिया भविष्यात सतत घडत राहील या उद्देशाने वाक्याचा काळ जर तुम्हाला दिसत असेल तर तो असतो रीती भविष्यकाळ. नंतर पहा, नाम आणि विशेषणवर पुन्हा पुन्हा विचारलेले प्रश्न. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? पुस्तक, हिमालय, नवलाई, लेखणी. पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे नवलाई. तर नवलाई म्हणजेच नॉवेल्टी. भाववाचक नाम ज्या नामाने प्राणी, वस्तू यांच्यातील गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो तेव्हा ते भाववाचक नाम असते. नंतर पहा, माझा सदरा लाल आहे. लाल हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? संख्यावाचक, गुणवाचक, सर्वनामिक यापैकी नाही. उत्तर आहे मित्रांनो गुणवाचक.
लाल हे रंगाचे नाव जे नामाचा काय दाखवतो? गुण दाखवतो. नंतर पहा, समासवर काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. सप्ताह हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? द्वंद्व, द्विगु, अव्ययीभाव, तत्पुरुष. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, द्विगु समास. द्विगु समासमध्ये संख्या अधिक नाम चा समूह असतो. जसे की सप्ताह म्हणजे 7 दिवसांचा, तर 7 हा सुरुवातीला संख्या आहे आणि नंतर नाम आहे, म्हणून तो द्विगु समास. समासावरील आपण संपूर्ण चॅप्टर आपण आताच घेतलेले आहे. सोबत प्रश्नसंच सुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे. नंतर पहा, ज्या समासात दोन्ही पदे महत्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तो समास कोणता? बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष, अव्ययीभाव. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अव्ययीभाव, बहुव्रीही समास. तर बहुव्रीही समास म्हणजेच आता पहा उदाहरण दिलं आहे नीळकंठ, निळा आहे कंठ ज्याचा तो, असा दोन्ही शब्द महत्वाचे नसून तिसऱ्याचा जेव्हा बोध होतो तेव्हा तो बहुव्रीही समास असतो. नंतर पहा, वाक्य प्रकारावर काही प्रश्न आलेले विचारले जातात. मनीष आणि मोहन एकाच वर्गात शिकतात हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, प्रश्नार्थक वाक्य. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, केवल वाक्य. तर जेव्हा वाक्यात एक उद्देश एक विधेयक असतो तेव्हा ते केवल वाक्य असते. नंतर पहा, मुसळधार पाऊस झाला म्हणून दरड कोसळली, वाक्य प्रकार ओळखा. संयुक्त, मिश्र, केवल यापैकी. व्याकरण शब्दार्थ सर्वांना माहित असेल. पर्याय क्रमांक 2, भाषा संपादन. तर भाषा संपादन ही मुलांमध्ये जन्मजात असते. नंतर पहिल्या पिढीचे विद्यार्थी म्हणजे कोण? फर्स्ट जनरेशन लर्नर म्हणजे कोण? तर कुटुंबातील पहिले विद्यार्थी. संपूर्ण कुटुंबात किंवा पिढीमध्ये पहिल्यांदा शाळेत जाणारा विद्यार्थी म्हणजेच पहिल्या पिढीचे विद्यार्थी. नंतर पहा, अध्ययन पद्धतीमध्ये काही प्रश्न विचारले जातात. लक्ष्य भाषा शिकवताना मुलांच्या मातृभाषेचा अडथळा उत्पन्न होऊ दिला जात नाही ही पद्धत कोणती? व्याकरण अनुदान, व्याकरण अनुवाद, थेट पद्धती, द्वैभाषिक, परिस्थितीनुसार. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, थेट पद्धती. थेट पद्धतीमध्ये व्याकरण अनुवाद, मातृभाषेचा वापर. नंतर बघा, नवीन शब्द शिकवताना प्रत्यक्ष वस्तू वापरण्याचे कारण काय? मूर्त अनुभव. अमूर्त चिंतन करण्यास मदत होते, म्हणजेच ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग करण्यास मदत होते. अध्ययन अक्षमता यावर काही प्रश्न विचारले जातात. वाचने, अर्थ लावणे आणि अक्षर न समजणे ही अक्षमता कोणती? ऑप्शन आहे डिक्लेस्किया, डिस्कॅल्क्युलिया, डिस्ग्राफिया, डिस्फेजिया. तर उत्तर आहे डिस्लेस्किया. नंतर सूक्ष्म स्नायू क्षमता आणि लेखनाशी संबंधित अडचण कोणती? तर उत्तर आहे डिस्ग्राफिया. नंतर पहा, मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी सर्वात उपयुक्त सराव कोणता? शिक्षकाचे अनुकरण, सामूहिक वाचन, भूमिका अभिनय, व्याकरण नियम. तर उत्तर आहे भूमिका अभिनय. मुले संदर्भासह संवाद साधतात, ॲक्टिव्ह कम्युनिकेशन. नंतर आरंभीच्या साक्षरतेत खालीलपैकी कोणती बाब लेखन प्रकारात मोडते? तर उत्तर आहे अक्षरे काढण्याआधीच्या रेघोट्या हेच पहिले लेखन. नंतर पहा, साहित्य आणि टोपण नावे यावर खूप वेळा प्रश्न विचारले जातात. कुसुमाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? प्रल्हाद केशव अत्रे, विष्णू वामन शिरवाडकर, राम गणेश गडकरी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे. तर उत्तर आहे विष्णू वामन शिरवाडकर. पानिपत आणि महानायक या कादंबऱ्यांचे लेखक कोण? तर विश्वास पाटील. येथे पहा, आणखी माहिती दिलेली आहे. केशवकुमार, प्रल्हाद केशव अत्रे, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी. नंतर पहा, शब्दसंग्रहावर प्रश्न येतो. वाक्प्रचार विरुद्धार्थी शब्द. पोटात कावळे ओरडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? पोट दुखणे, भुकेने व्याकुळ होणे, भीती वाटणे, यापैकी नाही. तर उत्तर आहे भुकेने व्याकुळ होणे, पोटात कावळे ओरडणे. तर पहा, इथे लक्ष ठेवण्यासाठी एक चित्र दिलेलं आहे. नंतर जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर उत्तर आहे मवाळ. जहाल एक्स्ट्रीमिस्ट, मवाळ मॉडरेट, इतिहासासंदर्भातील. नंतर पहा, मौल्यवान आणि उपचारात्मक शिक्षण यावर प्रश्न विचारले जातात. शिक्षिका मुलांचे भाषिक कार्य एका फोल्डरमध्ये ठेवते आणि प्रगती मोजण्यासाठी वापरते, याला काय म्हणतात? तर उत्तर आहे पोर्टफोलिओ. नंतर विद्यार्थ्यांच्या उणीवा व अडचणी दूर करण्यासाठी जे शिक्षण दिले जाते त्याला काय म्हणतात? तर उत्तर आहे उपचारात्मक शिक्षण, निदान आणि उपचार. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले काही CTET मध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न. असेच प्रश्न आपण दररोज घेत जाऊ. परीक्षेसाठी गोल्डन रूल्स लक्षात ठेवा. भेटूया पुढच्या अशाच काही सरावासोबत. धन्यवाद.